एकदम टकाटक आहे होऊन गेला तुमच्या.
भिंत पण ती कोसळली ना. हम्म.
नाही तर आता ते सावलीसाठी ठेवलं ते काय पूर्ण.
ये चावल पण तिकडं.
ती भीती याची का मातीची का?
देशमुख, कालच्या वादळामुळे अनेक लोकांची घरं पूर्ण सर्व पत्रेबित्रे तुटून पडले ना, खाली घरं कोसळून पडली. मी आता इथे आहे, कुठे?
तलोठे.
तलोठे सासवण.
सासवण.
हां, ते फोटो वगैरे मी पाठवतो. इकडचे तलाठी कोण आहे त्यांना पाठवा इथे तुम्ही. हां, इकडच्या कोण सर्कल तलाठी जे असतील त्यांना पाठवून आणि लगेच त्याचा पंचनामा करा घ्या करायला लावा. आता मी चाललो कोचाईला, कोचाईला पण ते तुटलेले आहेत. आता प्रत्येक ठिकाणी मला काही फिरता येणार नाही, पण आपल्या तालुक्यामध्ये, डहाणू तालुक्यामध्ये जेवढी पण जिथे जिथे तुटले असतील त्या सर्व तला तलाठ्यांना तुम्ही आदेश द्या की तुमच्या गावामध्ये सर्वे करा, कोणाच्या घर तुटले असेल त्याचे पंचनामे करून लगेच पाठवा असं तुम्ही आदेश द्या तहसीलदार म्हणून. मी आता तलासरीच्या तहसीलदारला पण फोन लावतो. हां, तिकडनं आहे सर. राहू दे, राहू दे.
लगीचा.
नाही, राहू दे, राहू दे.